संग्रामपूर येथे विठ्ठल मंदिर संस्थानतर्फे शिवजयंती साजरी. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा संग्रामपूर येथे 19 फेब्रुवारी रोजी स्थानिक विठ्ठल मंदिर संस्थानच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांची शिवजयंती साजरी करण्यात आली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे विधिवत पूजन करून शिवरायांना मानवंदना देण्यात आली. याप्रसंगी विजय कुटे, सुरेशभाऊ तायडे, नारायण हातेकर, ज्येष्ठ नागरिक देवीदासजी बोडदे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे गोकुळभाऊ गावंडे, तुषार सावतकार, अभि तायडे या सर्व युवा कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. MCN news मराठीकरिता कैलास खुट्टे, संग्रामपूर.
सर्वांना जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आज विठ्ठल मंदिरात साजरी झाली. विठ्ठल मंदिरातील सर्व युवक यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये विठ्ठल मंदिरात साजरी केली. दरवर्षीच इथं शिवाजी महाराजांची जयंती साजरी होत असते, तरी यावर्षीसुद्धा झाली आणि दरवर्षी होणार अशीच मी शिवाजी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो आणि इथं माझं बोलणं संपवतो. जय शिवराय.